Dharashiv मध्ये एक अजब घटना घडलेली आहे. Dharashiv मध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये तलाठी कार्यालयात दिवसाच झोपलाय. रुग्णवाहिकेतून थेट त्याला रुग्णालयातच दाखल करण्यात आलं. Dharashiv च्या परंडा तहसील कार्यालयातला हा संपूर्ण प्रकार आहे. मद्यधुंद तलाठी कार्यालयात दिवसात झोपला. रुग्णवाहिकेतून थेट त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. Dharashiv च्या परंडा तहसील कार्यालयातला हा संपूर्ण प्रकार असून महसूल विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी सर्वात महत्त्वाचा आणि जबाबदार कर्मचारी म्हणून गाव तलाठ्याकडे पाहिलं जातं. तलाठ्यांना गावातील नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तलाठी आणि पंचायत कार्यालयात ठेवण्यात आलेलं असतं. त्यामुळे गावाच्या जमिनीच्या नोंदी, शेतकऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या विषयावर गाव तलाठ्यांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. मात्र Dharashiv मध्ये तलाठ्याची अशी अवस्था बघून या सर्व त्याच्या कामाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. तलाठी म्हणजे लाच घेतल्याशिवाय काम करतच नाही असाही समज जनमानसात आहे. त्यामुळे तलाठी पदाची सोशल मीडियावरही नेहमीच खिल्ली उडवली जाते. आता Dharashiv जिल्ह्यातील अशाच एका तलाठ्याचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ समाज माध्यमात चांगलाच व्हायरल होतोय. कार्यालयात येऊन तो थेट झोपला आणि त्याला चक्क स्ट्रेचरवरनं थेट रुग्णवाहिकेतच टाकण्यात आलं आणि रुग्णवाहिकेतून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.